chandrkantraghuwanshi.
Shabari घरकुल योजना ही ग्रामीण आणि शहरी दोन्ही भागासाठी लागू आहे. माझी स्पेसिफिक महसूल मंत्री सुद्धा इथं बसलेले आहेत, कारण तळोद्या या शहरामध्ये सतराशे शबरीची घरकुलं मंजूर झाली.
जळगाव जळगाव जळगावचा प्रश्न आहे. प्रश्न जळगावचा आहे.
नाही सर, कॉमन प्रश्न आहे तो, कॉमन प्रश्न आहे. त्यांनी त्यांच्या सोयीसाठी जळगावचा वापर केला आहे, पण नाथाभाऊंनी फक्त जळगावपुरतं विचारलेलं नाही आहे. आणि जागीरदारी खालसा झाल्यावर सुद्धा जागीरदारांची नावं आहेत म्हणून तळोद्याच्या सतराशे लाभार्थी हे त्या लाभापासून वंचित राहतात आहे. आजही प्रत्येक शहरात, नंदुरबार सारख्या शहरामध्ये सुद्धा शबरीची घरकुल ही शंभर टक्के गरीब आदिवासीची आहे, ते अतिक्रमणाच्या जागेवरच आहे. मग जागेची अट आहे, त्याच्यामध्ये काही अटी तुम्हाला शहरी भागासाठी खास करून शिथिल कराव्या लागतील. आणि म्हणून माझ्या मंत्री महोदयांना प्रश्न आहे की ग्रामीण भागामध्ये ठीक आहे, शासकीय जमीन उपलब्ध होते, तिथं शबरीचं घरकुल बनतं, पण शहरी भागामध्ये वर्षानुवर्ष त्यांची अतिक्रमणामध्येच घरं आहेत, तर शहरी भागासाठी तुम्ही शबरीच्यासाठी काही अटी शिथिल करणार आहात का?
राज्यातच आहे ना प्रश्न? प्रश्न विचारा.
स्कोपच्या बाहेर प्रश्न असला तरी अ, अनुसूचित जमातीचा विषय आहे आणि त्या घरकुलाचा विषय असल्यामुळे काय झालं, दोन हजार अकराच्या पूर्वी म्हणजे दोन हजार अकरापर्यंत ज्या ज्या कुटुंबांनी अतिक्रमण करून असेल त्याला नियमाकुल करावं असा जी आरच आहे. आणि जर समजा त्यांच्याकडे प्लॉट नसेल तर पंडित दीनदयाल उपाध्याय योजनेअंतर्गत एक लाख रुपये देऊन त्यांना घरकुल जागा घेण्याची परवानगी असल्यामुळे आपल्या तळोदा आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये काही जर असे घरकुल वंचित असेल कुटुंब तर आपण मी विशेष आपल्या आपल्या नाही नाही प्लॉट आपण आपल्यासाठी एक विशेष बैठक लावतो आणि नंदुरबार जिल्ह्याचे पूर्ण शबरी घरकुल योजनेचे प्रश्न सोडवण्यासाठी पात्र ठरेल अशी अपेक्षा करतो.
प्रश्न क्रमांक चार.